मी मला थोडक्यात माझ्या कॅरेक्टर बाबतीत सांगा असं सांगण्यात आलेलं आहे. अ, पटकन एक इंट्रोडक्शन करून देते. अ, मी रुमानी खरे आणि मी जे पात्र साकारते त्याचं नाव आहे दुर्गा देशमुख. तर ती अ, गुहागरमधल्या छोट्या गावात लहानाची मोठी झाली आहे आणि आई, मामा, मामी असे तिच्याबरोबर राहतात आणि वडील तिच्याबरोबर नसतात काही कारणास्तव. आणि अ, तिला एक चांगली पत्रकार होण्याची खूप इच्छा असते, खूप कष्ट घेत असते, अतिशय हुशार मुलगी आहे ती. आणि अ, समाजामध्ये जे काही वाईट घडतंय त्याच्या अगेन्स्ट बोलणं किंवा अ, जे काही अत्याचार होत आहेत त्याला वाचा फोडणं हे तिचं काम, तिचं कर्तव्य ती मानत असते. आणि एकीकडे तिला लक्षात येतं की तिच्या अ, घरात आत्ता जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे, जे काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले ते एका विशिष्ट माणसामुळे निर्माण झालेत. आणि मग ती रिव्हेंजच्या भावनेने पेटून उठते. आणि या सगळ्या प्रवासात एक अ, अभिषेक नावाचा मुलगा तिच्या आयुष्यात येतो आणि ती त्याच्या प्रेमात पडते. पण मग तिच्या आयुष्यातला जो ऑलरेडी गुंता असतो तो खूप जास्त वाढत जातो आणि अ, ती गुंता तो कसा सोडवते ही अख्खी गोष्ट म्हणजे दुर्गा.
हॅलो, हाय, मी अंबर गणपुले. अ, मी अभिषेक मोहिते हे कॅरेक्टर करतो. एका पॉलिटिकल बॅकग्राऊंडचा तो मुलगा आहे, पण पॉलिटिक्समध्ये त्याला इंटरेस्ट नाही आहे. तो आर्टिस्ट आहे, कवी आणि फोटोग्राफीमध्ये इंटरेस्ट आहे. आणि त्याचं एक तत्व आहे आयुष्य जगायचं की स्वतः जगा आणि दुसऱ्याला जगू द्या. आणि तो त्याच्या आयुष्यामध्ये हे सगळं जगत असताना एक दिवस दुर्गाची भेट होते त्याची आणि पुढे त्यांची मैत्री, प्रेम आणि गोष्टीमध्ये ज्या पद्धतीनं ट्विस्ट अँड टर्न्स येतात त्याला तो कसा रिॲक्ट करतो, हे असं कॅरेक्टर आहे माझं. आणि पहिल्यांदाच कलर्स मराठीबरोबर काम करतो, त्यामुळे एक्सायटेड पण आहे.
नमस्कार, मी राजेंद्र शिसतकर. माझ्या करिअरची सुरुवात अ, या गोजीरवाण्या घरात या मालिकेतून झाली होती, तेव्हा ई टी व्ही होतं आणि आता बारा वर्षानंतर मी पुन्हा एकदा मराठी सिरियल करतो आणि ती कलर्सवरती करतोय. का नाही केली ह्याला काही कारणं नाही आहेत, पण तेव्हा वेळ नव्हता. आणि अ, दुर्गा मालिकेत मी दादासाहेब मोहिते हे पात्र करतोय. दादासाहेब मोहिते हा साम दाम दंड भेद काहीही करा, पण सत्ता महत्त्वाची आहे. पण त्या हे सगळं करत असताना त्याचे कुटुंब पण आहे, तीन मुलं आहेत, सून आहे आणि ह्या फॅमिलीमध्ये पण एक स्वतःचा संघर्ष चालू आहे. हे घरातला संघर्ष प्लस बाहेरचं हे सगळं तो कसं हँडल करतो, त्यात दुर्गादेवी येणारच आहेत नंतर, हे सगळं तो कसं मॅनेज करतो ही एक गोष्ट आहे.